तर या राम मंदिराचा जो इतिहास आहे तो पंधराशे अठ्ठावीस मध्ये अर्थात पंधराव्या शतकापासून सुरू होतो. पंधराशे अठ्ठावीसला मोगल आक्रांता बाबर याने ज्यावेळी आक्रमण केलं त्यावेळी त्याचा मीर बाकी म्हणून सेनापती होता, त्याला आदेश दिला होता की हिंदूंचं नाक कापायचं असेल तर त्यांच्या श्रद्धेला आपण धक्का दिला पाहिजे आणि अयोध्येतलं श्रीराम मंदिर जर पाडलं, उद्ध्वस्त केलं तर त्यांचं नाक कापलं जाईल, म्हणून त्याने तो आदेश दिला. त्याचा आदेशाचं पालन करत मीर बाकीनं त्यावेळी अयोध्येतलं श्रीरामांचं मंदिर उद्ध्वस्त केलं आणि त्यानंतर पावणे दोन लाखाचं फौज फौज त्या ठिकाणी तैनात करून ठेवली त्या ढाच्याच्या संरक्षणासाठी. त्यावेळी आपल्याकडे पंधराव्या शतकामध्ये राजे रजवाडे होते, परंतु प्रत्येक राजा आपापल्या राजा राज्यापुरता मर्यादित होता आणि मी मोठा की तू मोठा या अहंकार भावनेने कुणी अयोध्येच्या विषयाकडे लक्ष द्यायला त्यावेळी तयार नव्हतं. असं चालू असताना देवीदीन पांडे, आता मी जी तुम्हाला नावं सांगणारी सर्वसामान्य नावं आहेत, ही कुठल्या राजाची वगैरे नावं नाही आहेत आणि हे हा जो इतिहास आहे हा दडपला गेला, यांची नावं कुठं ऐकायला मिळत नाही. देवीदीन पांडे हा एक सर्वसामान्य रामभक्त होता. तो आजूबाजूच्या गावांमध्ये फिरला, त्यानं अंदाज घेतला आणि तिथल्या जे कट्टर हिंदू लोक होते अशांशी हात मिळवणी करून त्यांच्याशी विचारविनिमय करून त्याने सत्तर हजाराची फौज त्यावेळी निर्माण केली आणि या सत्तर हजार हजाराच्या फौजेनिशी त्यांनी मोगलांवर आक्रमण केलं. परंतु अर्थातच आपली शक्ती कमी होती, त्यांच्याकडे पावणे दोन लाखाचं सैन्य, त्यांच्याकडे दारुगोळा, त्यांच्याकडे तोफखाना, यामध्ये आपण कमी पडलो आणि अर्थातच आपली हार झाली आणि हिंदूंची कत्तल झाली. त्यानंतर हे युद्ध तसंच स्थगित राहिलं, परंतु हिंदूंच्या मनामध्ये ती ज्वाला मात्र धगधगत राहिली. यानंतर आपण पूर्वीपासून ऐकतोय, आज आज परिस्थिती काय आहे तर स्त्रिया सगळ्या क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत, पण या स्त्रियांची जी भूमिका आहे ती कुटुंबापर्यंत पुरती मर्यादित नाही, पुरातन काळापासूनच स्त्रियांचं प्रत्येक क्षेत्रामध्ये स्थान आहे. तर या राम जन्मभूमीच्या लढ्यामध्ये त्यांचंही महत्त्वाचं स्थान आहे. <clears throat> हौसवर रियासतीची राणी होती जिचं नाव जयराज कुमारी, तिनं तीन हजार महिलांचं एक तुकडी तयार केली सैन्य आणि त्यांना प्रशिक्षण देऊन युद्धासाठी तैनात केलं होतं. आणि हिनं ज्यावेळी आक्रमण केलं, अर्थात एवढ्या मोठ्या सैन्याशी युद्ध करताना ही आत्महत्याच होती. त्यांना माहिती होतं की आपण आपला काही टिकावं लागणार नाही, पण त्या डगमगल्या नाही. त्या तीनच्या तीन हजार महिलांनी त्या ठिकाणी आक्रमण केलं, त्यांना पराभूत केलं. काही काळासाठी त्यांनी ताबा मिळवला होता, परंतु परत मुघलांनी इकडनं तिकडं पंधरा हजाराचं सैन्य उभं केलं आणि त्यांचा परास्त केलं आणि त्या तीन हजार महिलांना परास्त करून त्या तीनच्या तीनही हजार महिला त्यावेळी वीरगतीला प्राप्त झाल्या.
हां बोल. नाही, उद्या येतले रे दुपारी. वाटेनच आहे मी आता, वाटेनच.
त्यानंतर हिंदूंचा वारंवार हा आपला पराभव होतोय पराभव होतोय हे लक्षात आल्यानंतर त्यांच्यामध्ये नैराश्य आलं.
नाही, मी अयोध्येत गेलो ना, वाटेनच आता इगतपुरी गय नाशिकला. हो हो, उद्या येतले सकाळी दुपारी.
मग त्यावेळी राम रामदास स्वामींचे भक्त होते बाबा वैष्णवदास, त्यांनी गुरु गोविंद सिंग पंजाबचे यांच्याबरोबर हात मिळवणी करून पुन्हा एकदा सैन्याची उभारणी केली आणि मोठ्या सैन्याची उभारणी करून परत एकदा आक्रमण केलं. आणि हे आक्रमण केल्यानंतर त्यावेळी अर्थातच आपलाच पराभव, हिंदूंचाच पराभव झाला, हिंदूंची कत्तल झाली. आणि अशा प्रकारे हिंदूंमध्ये नैराश्य आलं, आता काय खरं नाही, आपलं काय, आपला कोण वाली नाही असं म्हणता म्हणता हा कलंक चारशे चौसष्ट वर्ष आपल्या माथ्यावर घेऊन आपण जगत होतो. आणि हे जगत असताना स्वातंत्र्यप्राप्ती आपल्याला झाली एकोणीसशे से सत्तेचाळीस साली. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली विश्व हिंदू परिषदेनं राम राम जन्मभूमी मुक्ती आंदोलनाला सुरुवात केली. या अंतर्गत जुनी माणसं आहेत त्यांना माहिती असेल की वेगवेगळ्या रथयात्रा त्यावेळी निघत होत्या. मग त्यासाठी शिलापूजन असेल, भारत माता पूजन असेल, रामज्योत यात्रा असेल, अशा प्रकारच्या उपक्रमांनी हिंदूंमध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न सतत चालू होता. एकोणीसशे नव्वदमध्ये तीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्वदला कारसेवा करायची ठरली. आजही आपल्याला माहिती नाही हिंदूंना कारसेवा म्हणजे काय. कोणाला वाटतं की कार ज्याच्याकडे कार आहे त्यांनी कार घेऊन अयोध्येला जायचं, असा नाही आहे प्रकार. तो तो गनिमी कावा आहे शिवाजी महाराजांच्या काळातला. तर त्या पद्धतीनं हिंदूंनी मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी जावं, गुप्त पद्धतीने तो ढाचा पाडावा, अशी त्यामागची संकल्पना होती. परंतु गुप्तहेर खात्याकडून ज्यावेळी मुलायमसिंग यादवचं सरकार होतं युपीमध्ये, आणि त्या सरकारला ज्यावेळी ही माहिती मिळाली तर त्यांनी बंदोबस्त केला. सगळ्या वृत्तवाहिन्यांवर त्यांनी त्यावेळी दूरदर्शनच फक्त चालू होतं, परिंदा भी पर नहीं मार सकेगा, चुन चुन के गोली मारो, अशा आदेश असे आदेश होते. ट्रेनने जे लोक निघाले होते, हायवेने लोक निघाले होते, ट्रेन रस्त्यावर थांबले, इथं पंधरा मिनिटं थांबली तर आमचा जीव कासावीस होतो. पाच पाच सहा सहा दिवस ट्रेन जाग्यावर उभ्या होत्या, का तर हिंदू लोक तिकडे येऊ नयेत म्हणून. त्यांना अन्न नाही पाणी नाही अशा परिस्थितीमध्ये ज्यांना चालता येत नव्हतं ते लोक ट्रेनमध्येच होते. परंतु जे जे तरुण होते ते सगळे चालत प- पटरीवरनं अयोध्येपर्यंत पोहोचले. हायवेनं लोक गाडीमधनं उतरून पटरीवरनं पोहोचले. अर्थात वीस ते तीसच टक्के लोक पोहोचू शकले. तो प्रयत्न आपला अयशस्वी झाला. आणि त्या ठिकाणी जे लोकांना हिंदूंना गोळ्या घातल्या त्यात लाखोच्या संख्येने हिंदू मारले गेले. आणि ते हिंदू जे मारले गेले त्यामध्ये जखमी कोण आहे, जिवंत कोणाला बघितलं गेलं नाही. जे जिवंत होते त्यांच्यासुद्धा कमरेला वाळूची पोती बांधून त्यांना शरयू नदीच्या पात्रामध्ये जिवंत फेकण्यात आलं. आपण आता रामलल्लांचं दर्शन घेतल्यानंतर शरयूला नमस्कार करायला गेलो, त्यामागची भावना समजून घेतली पाहिजे. ते ते, ते ज्या, ज्या लोकांनी बलिदान केलं त्यावेळी शरयू रक्ताने लाल झाली होती तीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्वदला. म्हणून आपण अभिवादन करणार, त्या हुतात्म्यांना श्रद्धांजली देण्यासाठी आम्ही अभिवादन करायला जातो, शरयूला नमस्कार करायला. ही त्याची मागची भावना आहे. त्यानंतर दोन वर्ष गेली. दोन वर्षानंतर एकोणीसशे ब्याण्णवला परत कार कारसेवा करायचं ठरलं. एकोणीसशे ब्याण्णवला खूप काळजी घेतली गेली आणि त्यावेळी असं ठरलं, ठरताना असं ठरलं की शरयू नदीच्या पात्रातील एक मूठ वाळू घ्यायची, रामचबुतऱ्यावर ठेवायची आणि यायचं. खरं तर त्या जसं आपण मेल्यानंतर एखाद्याला मूठ माती देतो तसाच प्रकार होता तो, मूठ मातीच द्यायची होती. पण त्यावेळी जी काय हत्यारं वगैरे लपून न्यायची ती हिंदूंनी नेली होती कारसेवकांनी. आणि ठरल्याप्रमाणे पावणे पाच वाजता सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला त्या ढाच्यावर चढले. त्यावेळी क्रेन नव्हत्या, शिड्या नव्हत्या, परंतु जी काय जो काय कणी गाव माणसांची शिडी करून चढणं वगैरे ती सगळ्यांनी हे कौशल्य प्राप्त करून घेतलं नव्हतं. त्या पद्धतीने चढले, नेलेली हत्यार बाहेर काढली, भगवा झेंडा फडकवला आणि बाबरीची उद्ध्वस्त केली. चारशे चौसष्ट वर्षाचा कलंक पुसला गेला. एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, पण न्यायालयीन लढाई एकोणीसशे पन्नास पासून सुरू झाली.
न्यायालयीन लढाई लढ चढत लढत लढत असताना दोन हजार तीनमध्ये आपल्याला न्यायालयानं उत्खनन करायची परवानगी दिली. उत्खनन झाल्यानंतर त्यामध्ये हिंदू मंदिराचे अवशेष सापडले. आता हे सोशल मीडियाचा जमाना आहे, याच्यामध्ये जे पंधराव्या शतकामध्ये येऊन गेलेले इतिहासकार होते त्यांनी ठेवलेल्या नोंदी, त्यांनी काही फोटोग्राफरने काढलेले फोटो, हे सगळे न्यायालयात सादर केल्यानंतर दोन हजार एकोणीसला न्यायालयाने आदेश दिला की बाबा हे सगळे पुरावे बघता ही जमीन हिंदूंचीच आहे, राम जन्मभूमीच आहे, त्यामुळे ती त्यांना द्यावी, न्यास स्थापन करावा आणि मंदिराची उभारणी करावी, अशा प्रकारचा आदेश प्राप्त झाला. त्यानंतर दोन हजार एकवीसला मकर संक्रांतीनंतर चव्वेचाळीस दिवस आपण एक अभियान राबवलं होतं सर्वांनी, ज्याला निधी संकलन अभियान म्हणतो. या निधी संकलन अभियानांतर्गत अवघ्या चव्वेचाळीस दिवसात हिंदूंनी कुणी पाच, दहा, पंधरा, कुणी पाचशे, हजार आपल्या आपल्या ऐपतीप्रमाणे जो कारीचा वाटा उचलला, त्यामधून अवघ्या चव्वेचाळीस दिवसात एकवीसशे कोटी रुपये हिंदूंनी जमवले आणि त्यातून हे मंदिर उभं राहिले. आपलं सगळ्यांचं भाग्य आहे की आपण त्या रामलालाचं दर्शन घेऊ शकलो, त्या मंदिराचं दर्शन घेऊ घेऊ शकलो. या राम मंदिराचा इतिहास आपल्याला माहिती असायला हवा, जो आपल्याला माहिती नाही तो पुढच्या पिढीला कसा माहिती होणार? तर त्यासाठी ही कळकळीची विनंती आहे की आपण आता हे मोजकेच हजार बाराशे लोक इथं आहोत, ह्या लोकांनी जास्तीत जास्त माहिती पर्क्युलेट करावी, लोकांपर्यंत हा खरा इतिहास पोहोचवावा. आमचे विचार तुम्ही ऐकून घेतलेत शांतपणे, त्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद. जय श्रीराम.
बोला श्री प्रभू रामचंद्र की.